लालबागच्या राजाच्या गणपती उत्सवामध्ये एक बावीस वर्षाचा तरुण अमोल हा अत्यंत रडकुंडीला येऊन गणपती बाप्पाला याचना करत होता, बाप्पा मला वाचवा, बाप्पा मला वाचवा. त्यानंतर जेव्हा कळालं की हा तरुण एक अत्यंत उच्च शिक्षित घराण्यातून आलेला होता, सुसंस्कारित घराण्यातून आलेला होता, परंतु एक सॉफ्टवेअर इंजिनियर असूनसुद्धा जेव्हा त्याला वाईट मित्रांची संगत लागली आणि इंटरनेटच्या गैरवापरामुळं, अश्लीलतेच्या वापरामुळं त्याच्या अनेक चुका झाल्या, त्याच्याकडून ब्रह्मचर्याचा नाश झाला, वीर्यनाश झाला, अश्लीलता, हस्तमैथून आणि अनैतिक संबंध या सगळ्या अपराधांमुळं त्याची संपूर्ण शक्तीसुद्धा संपत संपून गेली, त्याची दुर्बळपणा आला त्याच्या शरीरामध्ये, आरोग्यही ख संपलं आणि आत्मविश्वासही गमावला. अशी परिस्थिती त्याची आज झाल्यामुळं त्याला काहीही सुधरेना, काय करावं. आणि अशी परिस्थिती फक्त अमोलचीच नाही आहे, तर आपल्या भारतामध्ये कदाचित लाखो लो तरुणांची ही अवस्था असू शकते, कारण ते व्यसनाच्या अधीन झालेले आहेत. तर अशीच महत्त्वाची गोष्ट आज आपण चर्चेला घेत आहोत. भारतीय संस्कृती चिंतन बैठकीचा हा आठवा रविवार आणि ह्या आठव्या रविवारी आपण विषय घेत आहोत व्यसनाधीनता, भारतीय संस्कृतीवर एक मोठे संकट असं याचं शीर्षक आहे. आपण या चर्चेमध्ये तीन भागांमध्ये ही चर्चा आपण करणार आहोत. व्यसनाधीनताचे कारणं काय असतात, दुसरं व्यसनाधीनतेचे परिणाम काय होतात आणि मग त्या व्यसनाधीनतेला दूर करण्याचे उपाय काय काय आपल्याकडे आहेत, या पद्धतीने आपण ही चर्चा पुढे करणार आहोत. तर पहिला भाग, व्यसनाधीनतेची कारणं. प्रमुख चार कारणं या व्यसनाधीनतेचे आपल्याला आढळतात. पहिलं कारण आहे मानसिक तणाव आणि नैराश्य. या मानसिक तणावाचे आणि नैराश्याचे कारणं बघितली तर पहिलं कारण येतं शिक्षणाचे दडपण. आजच्या शिक्षणामुळे खूप स्ट्रेस विद्यार्थ्यांवर येतो. दुसरं कारण आहे बेरोजगारी. शिक्षण झालेले पण नोकरी नाही भेटत, उत्पन्नाचं काही साधन समजत नाही. तिसरं कारण आहे कौटुंबिक तणाव. घरामध्ये काही अनेक प्रकारचे तणाव असू शकतात, त्यामुळे सुद्धा तरुण बाहेर आकर्षित होतात, व्यसनाकडे आकर्षित होतात. चौथं कारण आहे स्पर्धात्मक जीवनशैली, जी आजच्या युगामध्ये खूप स्पर्धेचं युग झाल्यामुळं खूप तणाव, टेन्शन, स्ट्रेस हे विद तरुणांवर आहे आणि त्यामुळे तरुणाला मग ते टेन्शन कमी करण्यासाठी हे साधन योग्य वाटतं आणि तो व्यसनाकडे आकर्षित होतो आणि व्यसनाला जवळ करतो. अशा प्रकारे हे पहिलं कारण आहे मानसिक तणाव आणि नैराश्य. दुसरं कारण जे आहे ती आहे संगत.
मित्रपरिवार हा जो असतो, जशी संगत तसंच आपले विचार होत असतात आणि मित्रपरिवार इतका प्रभावी असतो की एखाद्या ग्रुपमध्ये जो सुन चांगला सज्जन मुलगा जरी असला आणि त्याला इतर मित्रांनी अरे एकदा ट्राय करून बघ असं म्हटल्यानंतर त्या मित मुलाला, त्या सज्जन मुलालासुद्धा आपल्या मनाला आवरणं कठीण होऊन जातं आणि मग त्या सगळ्या ग्रुपमुळं तोही त्याप्रमाणे वागायला लागतो, कारण त्याला त्याचे परिणामांची कदाचित जाणीव नसते. तरी असे व्यसनाला सुरुवात होण्याला बहुतांशी कारण हे मित्रपरिवार आपल्याला पाहायला मिळतं. आणि दुसरी एक गोष्ट की ही मित्रपरिवार जे आहेत ते सुद्धा अश्लीलतेमध्ये, इंटरनेटवर पोर्नोग्राफी पाहून वगैरे अनेक प्रकारचे चुकीचे सवयी लावून घेतात आणि मग त्या सगळ्या सवयी ते एकमेकांमध्ये दिसायला लागतात. सज्जन मुलगाही बिघडायला वेळ लागत नाही. जसं आपण म्हणतो ना की एखादा चांगला कांदा जरी असला आणि तो जर सडक्या कांद्यांमध्ये ठेवला तर तो तोही कांदा खराब होतो. त्याप्रमाणे सज्जन विद्यार्थीसुद्धा मित्रपरिवाराच्या संगतीने बिघडायला जास्त वेळ लागत नाही, कारण हे युग अत्यंत फास्ट पद्धतीने बदलत आहे. व्यसनाधीनतेचं तिसरं कारण जे आपल्याला आढळतंय ते म्हणजे समाजातील चुकीचे ट्रेंड्स आणि पाश्चिमात्य संस्कृतीचा प्रभाव. भारतातल्या विद्यार्थ्यांना, तरुणांना पाश्चिमात्य संस्कृतीचं फार फॅड आहे. ग्लॅमर मागे ते धावत असतात आणि वेस्टर्न कल्चर चांगलं आहे असं त्यांच्या मनात बसवलेलं आहे. तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. अनेक प्रकारचे चुकीचे ट्रेंड्स या समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, जसं हॅपी बर्थडे सेलिब्रेट करायचं, पब संस्कृती, लिव्ह इन रिलेशनशिप, या गोष्टींचं त्यांना काही वाईट वाटत नाही, त्यांना ते स्वीकारतायत, ते सहज त्यांना वाटतं की हे it is life असं ते म्हणतात. त्यांनी अत्यंत सहजपणे त्या सगळ्या गोष्टींना ते मान्य करत आहेत. त्यामुळे हे जे समाजातले चुकीचे ट्रेंड्स आहेत ते सुद्धा ह्या व्यसनेला व्यसनाधीनतेला कारणीभूत पडत आहेत. जसं शॉर्ट्स शॉर्ट स्कर्ट्स घालणं वगैरे, जीन्स पॅन्ट्स घालणं, अत्यंत चुकीचे कपडे घालणं ही सुद्धा एक ट्रेंड झालेली आहे, एक फॅशन झालेलं आहे. तर मग या फॅशनमुळे सुद्धा आपलं नुकसान विद तरुण करून घेत असतात. ते तरुण अश्लीलतेकडे सुद्धा जातात, कारण इंटरनेटच्या युगामध्ये सगळं काही सहज उपलब्ध होत आहे मोबाईलवर आणि त्यामुळे हे चुकीचे ट्रेंड्स आणि पाश्चिमात्य संस्कृती या दोन्ही गोष्टी तरुणाईला व्यसनाकडे घेऊन जात असते. व्यसनाधीनतेचं चौथं कारण जे आहे तर जे व्यसनाला लागणारी जी सामग्री आहे ती सुद्धा सहज उपलब्ध व्हायला लागली काही ठिकाणी. आणि जसं तंबाखू, गुटखा, दारूचं दुकान, इवन ड्रग्ससुद्धा काही ठिकाणी सहज उपलब्ध होत आहेत. काही कॉलेजेसमध्ये वगैरे आपल्याला ड्रग्स सापडलेले आहेत. तर अशा पद्धतीनं जे काही उपलब्धता आहे या सर्व गोष्टींची, आणि सगळ्यात सोपं तर आज गुगल, यूट्यूब, अजून बरेचसे चॅनल्स आहेत इंटरनेटवर अश्लीलता तर सहज सापडून जाते, पोर्नोग्राफी आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे तरुणाई ही ब्रह्मचर्याचा नाश करत आहे आणि स्वतःला दुर्बळ बनवत आहे. तर ही अत्यंत दयनीय अवस्था या सहज उपलब्ध झालेल्या गोष्टींमुळे होत आहे. आणि हे सर्वात अजूनही प्रभावी कारण मला वाटतं, चौथं कारण. तर अशा या चार कारणांमुळे व्यसनाकडे तरुणाई आकर्षित होते आणि ते व्यसनाला बळी पडतात. आता आपण पुढच्या भागाकडे जाऊया की या व्यसनाधीनतेमुळे परिणाम काय होत आहेत. व्यसनाधीनतेच्या परिणामांमध्ये मुख्य चार परिणामांना आपण बघू शकतो. शारीरिक आरोग्याचं नुकसान, मानसिक आरोग्याचं नुकसान, पैशांचं नुकसान, समाजातल्या रिश्ते नात्यांचंही नुकसान आणि शेवटी मनुष्यजन्माचंही नुकसान. अशा प्रकारे या चार पद्धतीनं आपलं नुकसान होत असतं. पहिलं बघूया शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्याचं नुकसान होतं. कारण या व्यसनामध्ये वीर्यनाश, जी आपली शक्ती असते ते वीर्यनाश झाल्यामुळे तरुणाचा आत्मविश्वास, त्याचबरोबर स्मरणशक्ती आणि स्वतःची शक्तीसुद्धा, शारीरिक बळसुद्धा नष्ट होतं आणि निस्तेजपणा त्या त्याच्यामध्ये दिसते. अशा प्रकारे जे ब्रह्मचर्याचं शक्ती असते ती नष्ट झाल्यामुळे तरुण अत्यंत निस्तेज होऊन गेलेला आहे. दुसरं, तंबाखू, गुटखा हे खाल्ल्यामुळे कर्करोग होतो आणि आज भारतामध्ये दहा लाख लोक दरवर्षी मरतायत कर्करोगाने. तर ही अत्यंत भयानक परिस्थिती, लाख लोक मरतायत. त्याचप्रमाणे दारू आणि ड्रग्स याच्यामुळे जो परिणाम आपल्या हार्टवर, आपल्या यकृतवर, आपल्या इंटरनल ऑर्गन्सवर होतो, त्याच्यामुळे अनेक लोक अवेळी मृत्यूला प्राप्त होत आहेत. तरुणाई अवेळीच मरत आहेत. तर ही सुद्धा अत्यंत वाईट परिस्थिती या व्यसनाधीनतेमुळे आपल्याला पाहायला मिळते. हा झाला पहिला आरोग्याचा विषय. दुसरा आता आर्थिक हानी. व्यसनामुळे, व्यसन तर काही फ्रीमध्ये भेटत नाही, काहीही घ्यायचं असलं, गुटखा घ्या, तंबाखू घ्या, दारू घ्या, त्याला पैसे खर्च करावेच लागतात. आणि पैसे न कमवता जर हे व्यसन असेल तर मग त्याला अनेक प्रकारची चोरीची इच्छा होते, एखाद्याला फसवण्याची इच्छा होते, अनेक अपराध करण्याची इच्छा होते. आणि एकदा का व्यसन जडलं तर ते अजून वाढत जर गेलं तर पैशाचं सुद्धा त्याला तारतम्य राहत नाही. किती पैसे त्याचे खर्च होऊन जातात. तो फक्त वैयक्तिक खर्च करत नाही तर त्याच्या मित्रपरिवारावरही तो करत राहतो. अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात त्याचं आर्थिक नुकसान होतं, निर्णय चुकतात, बेरोजगारी पण वाढू शकते, कारण काम करत असताना एकाग्रता नसल्यामुळे, स्मरणशक्ती नसल्यामुळे चुका घडतील. मग मालकसुद्धा जो असतो तो त्याला नोकरीवर ठेवणार नाही. अशा प्रकारे परत त्याची नोकरी निघून जाईल, गुन्हेगारही वाढेल. असे अनेक परिणाम या व्यसनाधीनतेमुळे आपल्याला पाहायला मिळतं. तिसरं एक परिणाम आपल्याला दिसतो की कौटुंबिक तणाव. जो मुलगा, जो तरुण अशा काही व्यसनेला जवळ करून बसलेला आहे, जे जो व्यसन करत आहे तो आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात डोळा टाकून पाहू शकत नाही, तो जवळही यायला घाबरतो, आपल्या घरात राहायलाही घाबरतो, कारण त्याचं मन त्याच्या ताब्यात नसतं. आणि अशा प्रकारे तो परिवारापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो आणि दूर राहिल्याने अजून त्याच्यामध्ये अनेक बिघाड होत असतात. अशा प्रकारे कौटुंबिक तणाव वाढणार या गोष्टींमुळे, कारण वासना जिथं वाढल्या तिथं कुटुंब व्यवस्था नष्ट होत असते आणि त्याप्रमाणे सामाजिक समस्याही पुढं निर्माण होतात, कारण व्यसनामुळे कौटुंबिक हिंसाही होऊ शकते, घटस्फोटही होऊ शकतो किंवा आपल्या नैतिकतेचा ऱ्हास झाल्यामुळे घरात राहणंही त्याला सोपं राहत नाही. अशा प्रकारे तिसरा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो, कुटुंब व्यवस्थेवर हा परिणाम होतो आणि समाजामध्ये सुद्धा त्याला राहणं सोपं राहत नाही. अधीनतेचा चौथा परिणाम आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे स्वतःच्या मनुष्य जन्माचं नुकसान. हा दुर्लभ असा मनुष्य जन्म देवाने ईश्वर प्राप्तीसाठी दिलेला असतो आणि अत्यंत दुर्लभ असा नरदेह आपल्याला प्राप्त झाला तरीसुद्धा आपण अशा व्यसनांच्या अधीन गेल्यामुळे आपल्याला देवावर श्रद्धा राहत नाही. आपण देव तर दूर, पण चांगल्या लोकांच्याही संगतीत राहायला तो तरुण घाबरतो. आणि तिसरी गोष्ट, वीर्यनाश झाल्यामुळे संपूर्ण दुर्बळता त्याच्यामध्ये येते, आत्मविश्वास गमावून बसतो, सात्विकता नष्ट होते आणि त्याची आध्यात्मिक उन्नती तर दूर दूरपर्यंत कधी दिसत नाही. आणि त्यामुळे त्याचा आत्मबळ क्षीण झाल्यामुळे तो या मनुष्य जन्माचं जे उद्देश आहे तोच गमावून बसतो. म्हणजे चौथं जे आहे ते आध्यात्मिक आणि मानसिक नुकसान हा ह्या व्यसनाधीनतेचा परिणाम आहे. भारतीय संस्कृतीमध्ये तर ब्रह्मचर्याला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. ब्रह्मचर्य हा प्रथमो धर्म म्हणलेला आहे आणि म्हणून भर ब्रह्मचर्याचाच नाश हे तरुणाई करत आहे आणि निस्तेज, शक्तिहीन आणि अल्प वय त्यांचं होत आहे. ही अत्यंत दुःखद परिस्थिती या तरुणाईमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. असे हे चार परिणाम आपण पाहत आहोत. आता आपण हे सर्व थांबवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, याच्यावर उपाययोजना काय केल्या पाहिजेत, याच्यावर चर्चा करणार आहोत. व्यसनाधीनतेवरील सगळ्यात प्रमुख उपाय जो मला वाटतो तो म्हणजे संस्कार. लहानपणीच ते संस्कार दिले पाहिजेत. वळण जर चांगलं लागलं लहानपणी तर त्याचा पाया पक्का होतो आणि पुढे तरुण वयामध्ये जरी चुकीची संगत जरी एखाद्या वेळेस भेटली तरी तो त्या संगतीला बळी पडत नाही. म्हणून संस्कार हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. संस्कारांसाठी आपल्याला मुलांना गुरुकुल शिक्षण पद्धतीचा एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो ब्रह्मचर्याचंही पालन गुरुकुलमध्ये विद्यार्थ्याकडून करून घेतलं जातं आणि त्यामुळे त्याचं शक्तीसुद्धा कमी होणार नाही, ब्रह्मचर्याचं पालन सुद्धा घडेल. दुसरं उपाय शासनाकडून सुद्धा झाले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कठोर कायदे आणि त्यांची अंमलबजावणी शासनाने केली पाहिजे, कारण कायद्यांशिवाय सुद्धा मन आपलं माणसा माणूस घाबरत नाही. कठोर कायदे असले तर नक्कीच जसं ऑनलाईन पोर्नोग्राफी, इंटरनेटवर पोर्नोग्राफीचा विषय जो आहे तो कायद्याशिवाय थांबणार नाही आहे. त्याचबरोबर ऑनलाईन जुगार, अनेक प्रकारचे रमी डॉट कॉम असे काही वेबसाईट्स येत आलेले आहेत जे लोकांना जुगार खेळायला प्रवृत्त करत आहेत. असे चुकीचे साईट्सवर बंदी आणली पाहिजे. ऑनलाईन जुगार खेळणं जुगार खेळणं मुळातच एक व्यसन आहे आणि ते ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे कोणालाही ते ॲक्सेसिबल झालेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं कायदे कानून सरकारने जर आणले तर याला थोडं कुठेतरी आळा बसू शकतो. त्याचबरोबर दारू, गुटखा, ड्रग्स यांच्या विक्रीवर सुद्धा कठोर असे निर्बंध आणले पाहिजेत. जसं गुजरातमध्ये काही वर्ष मला वाटतं की दारूबंदी होती, असे काही राज्य सरकारनी केंद्र सरकारने जर नियम आणले तर ते सामग्रीच उपलब्ध होणार नाही आणि तरुणाईला सहज ते उपलब्ध न झाल्यामुळे सुद्धा व्यसनाला आळा बसू शकतो. व्यसनाधीनतेला थांबवण्यासाठी तिसरा उपाय म्हणजे समुपदेशन, म्हणजे ट्रेनिंग, ज्ञान देणं. तरुणाईला बऱ्याचशा गोष्टींचं ज्ञान नसल्यामुळे ते या व्यसनाला आकर्षित होत असतात. व्यसनाधीनतेचा परिणाम हा अत्यंत वाईट आहे हे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा बरेचसे तरुणाईसुद्धा त्या व्यसनाकडे जाणार नाही, कारण माहीत नसल्यामुळे अनेक गोष्टी घडल्या गेलेल्या आहेत. त्यांना ब्रह्मचर्याचं महत्त्व माहीत नसल्यामुळे, दारू पिल्याने आपलं लिव्हर कसं खराब होतं हे त्यांना माहीत नसल्यामुळे, किंवा द गुटखा तंबाखू खाल्ल्याने आपल्या हार्टवर काय परिणाम होतो, आपल्या हृदयाची परिस्थिती काय होते हे न माहीत असल्यामुळे बरेचसे तरुण त्याला आहारी जातात. परंतु जर त्यांना व्यवस्थित ज्ञान दिलं गेलं आणि आधीच लहानपणीच जर या सगळ्या गोष्टींची त्यांना जाणीव करून दिली तर शक्यता आहे की व्यसनाच्या आहारी ते जाणार नाहीत आणि व्यसनाला गेलेलेसुद्धा परत निर्व्यसनी होऊ शकतात. हा झाला तिसरा उपाय. चौथा उपाय जो आपल्याला मिळतो तो म्हणजे कुटुंब व्यवस्था जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असते.
कारण मानसिक आधार नसलं तर माणूस सहज व्यसनाला आहारी जातो, पण जेव्हा मानसिक आधार देणारी माणसं त्याच्यासोबत असतील तर नक्कीच व्यसनाला आहारी न जाता तो मुलगा आपल्या कुटुंबाच्या आधारे जगत राहील. म्हणून कितीही ताणतणाव आला, कितीही दडपण आलं, कितीही टेन्शन आलं, स्ट्रेस आलं, तरी जर कुटुंबामधील व्यक्तींनी त्याला जर आधार दिला तर तो मुलगा, तो तरुण हा व्यसनाकडे जाणार नाही. आणि जरी चुकून गेलाही तरी कुटुंबीय व्यक्तींनी जर त्याला आधार दिला तर ते व्यसन सुटून लवकर सुटून जाईल आणि त्याला आपल्याला परत निर्व्यसनी बनवता येईल. त्यात आणखी एक मुद्दा आहे की लहानपणीच आजकाल कुटुंबामध्ये मोबाईलचं वेड लागलं आहे. दहावीसुद्धा मुलगा नसतो पण त्याला मोबाईल दिलं जातं विकत घेऊन. त्याच्यामुळे ज्याची गरज आहे तेच फक्त जर त्याला दिलं आणि ज्या वस्तूंची गरज नाही आहे ते जर आपण नाही दिलं आईवडिलांनी तर कदाचित हे व्यसन कमी होऊ शकतं. कारण अजाणतेपणाने अनेक नको त्या गोष्टी त्याला जर पाहायला मिळाल्या, नको त्या गोष्टींचं त्याला ज्ञान मिळालं तर मग तो त्याकडे आकर्षित होऊन व्यसनाला बळी पडू शकतो. म्हणून मोबाईलचा वापर, सोशल मीडियाचा वापर हा विद्यार्थी दशेमध्ये नसला तरी चालेल. पुढे मोठे झाल्यानंतरच त्यांनी या गोष्टींमध्ये पडावं, मोबाईल आणि सोशल मीडिया, असं आपल्याला वाटतंय. त्याचबरोबर भारतीय परंपरेबद्दलसुद्धा ज्ञान देणं अत्यंत आवश्यक आहे. भारतीय संस्कृती कशी महान आहे आणि त्या संस्कृतीचे किती चांगले उपयोग आपल्याला आपल्या जीवनासाठी होत असतात हे आईवडिलांनीच पटवून द्यायला पाहिजे. कारण लहानपणी मुलगा आईवडिलांवरच विश्वास ठेवत असतो, म्हणून लहानपणीचे संस्कार हे अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यामुळे ही कुटुंब व्यवस्था आणि कुटुंबाचा अत्यंत महत्त्वाचा रोल या व्यसनाधीनतेमध्ये दिसत आहे. आणि शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय ती म्हणजे आपल्या समाजाची सुद्धा एक जबाबदारी बनते. समाजामध्ये अनेक प्रकारच्या सामाजिक संस्था काम करत असतात, धार्मिक संघटना काम करत असतात, त्याचबरोबर काही अभियान शासन राबवत असते. आणि यामध्ये अत्यंत महत्त्वाचा रोल म्हणजे संत महंतांचा. जे संत आहेत त्यांचं मुख्य कामच आहे लोकांना घडवणं, त्यांना सुसंस्कारित करणं. म्हणून आडमार्गाला जाणाऱ्या तरुणाईला राईट ट्रॅकवर आणण्याचं काम संतांनी केलं पाहिजे. त्यांनी पूर्ण फोकस संस्कारांवर दिलं पाहिजे. संत महंतांनी आपल्या प्रवचनांमध्ये निर्व्यसनीपणा आणि व्यसनमुक्तीसाठी त्यांनी अभियान राबवले पाहिजे. त्यांनी त्या आपल्या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये जवळपास तरुणांना व्यसनमुक्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ते ते चांगल्या पद्धतीने करू शकतात, कारण संत हेच समाजाला घडवण्याचं काम करत असतात. अशा प्रकारे काही संतांचा रोल असू शकतो, त्याच्यामध्ये काही धार्मिक संघटनांचा रोल असू शकतो, काही सामाजिक संस्था ज्या सामाजिक सेवेमध्ये आहेत त्याही हे काम करू शकतात. आणि त्याप्रमाणे आपण सगळे मिळून या स भारतीय संस्कृतीला लागलेला एक कलंक आहे, त्या कलंकाला मिटवायचा कार्यक्रम आपण सुरू केला पाहिजे आणि मोठ्या जोमाने ते केला प्रत्येकाने करायला पाहिजे. प्रत्येकाने आपलं कर्तव्य समजून या भारतीय संस्कृतीच्या विकासासाठी, या भारतीय संस्कृतीच्या उन्नतीसाठी आपण या निर्व्यसनीपणाला प्राधान्य दिलं पाहिजे आणि व्यसनमुक्त समाज कसा घडेल हे सर्वांनी प्रयत्न केलं तर नक्कीच शक्य आहे. आणि त्यातही त्यात ब्रह्मचर्याचं महत्त्व आपण तरुणाईमध्ये सांगितलं पाहिजे. लग्न होईपर्यंत प्रत्येक तरुणाने जय हनुमानसारखं राहायला पाहिजे आणि लग्नानंतरसुद्धा प्रत्येक तरुणाने जय श्रीरामसारखं राहायला पाहिजे. हीच अपेक्षा आजच्या भारतीय संस्कृती चिंतन बैठकीत आपण करूया. प्रत्येकाने हे सगळे विषय प्रत्येकापर्यंत पोहोचतील असा प्रयत्न करावा, हीच नम्र विनंती. हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. परमपूज्य बाबाजींचा आदेश आहे, म्हणून परमपूज्य जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराजांच्या तळमळीचं आपण जाणीव ठेवा आणि कृपया दर रविवारी ह्या विषयांची बैठक घ्या आणि सगळ्यांपर्यंत हे मुद्दे पोहोचवा, हीच नम्र विनंती. जय बाबाजी, जय भारत माता.